पोटात प्रचंड दुखू लागल्यानं सैराट फेम अभिनेता लंगड्या उर्फ तानाजी यलगुंडे सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल झाला. त्याच्यावर अपेंडिक्स या रोगावर वैद्यकीय उपचार करून त्याला या दुखापतीपासून मुक्त केलं. सैराट या चित्रपटातील परशा, आर्ची, लंगड्या आणि सल्या या भूमिका करणाऱ्या कलाकारांना रातोरात देशभरात चांगली प्रसिद्धी मिळाली होती. यातील परशा वगळता अन्य कलाकार हे सोलापूरचे आहेत. या कलाकारांमधील एक असलेल्या लंगड्या या तानाजी यलगुंडे या कलाकाराला पोटात गेल्या काही दिवसापासून दुखू लागलं होतं. यावर जवळच्या मित्राकडे याबाबत चर्चा केली असता सर्वांनीच खाजगी दवाखान्यात उपचार करण्याचा सल्ला दिला. पण तानाजी यलगुंडे यांचे मित्र असलेल्या सोलापूर शासकीय रुग्णालयात सेवा करणाऱ्या डॉक्टर अमेय ठाकूर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालयातच उपचार घेण्याचा सल्ला दिला. शासकीय रुग्णालय म्हटलं की नागरिक नाक मुरडतात, पण शासकीय रुग्णालयात दाखल होणाऱ्या सर्वच रुग्णांना व्ही I P सारखाच उपचार करतो असं अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर म्हणाले. दरम्यान त्यांच्या अपेंडिक्सचं ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर तानाजी यलगुंडे यांनी सोलापूर शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय उपचाराबाबत समाधान व्यक्त केलं. रुग्णांनी वैद्यकीय उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालयाचा वापर करावा असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केलंय.
काय नाही, परवा दिवशी माझ्या पोटात दुखत होतं आणि तो त्रास खूपच अं, रात्री वाढला. मग मी अमयला फोन केले, अजून दोन चार डॉक्टरांना फोन केले.
बरं.
अमयचं माझं अगोदर बोलणं झालेलंच होतं की बाबा ते अपेंडिक्स आहे आणि ती करावंच लागणार आहे.
बरं.
जरी टाळाटाळ केली तरी ती चार पाच महिन्याला, सहा महिन्याला अं, होणारच आहे, ती रिपीट होणारच आहे, रिपीट दुखणारच आहे.
बरं.
आता जास्त दुखायला लागलं गेल्या वर्षीपेक्षा. गेल्या वर्षी एकदा सोनोग्राफी केली होती आणि त्याच्या अं, पटडीत आता जास्त दुखायला लागलं.
हं. बरं.
मग म्हणलं की ये तू ये सोलापूरला, आपण बघूया काय करायचं.
हं.
मग रात्री आलो मी, सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीत अपेंडिक्स अगोदर पाच पॉईंट सहा एम एम होतं, पण आता नऊ दहा एम एम पर्यंत ते गेलं होतं.
बरं.
आणि मग आता निर्णय घ्यावा लागला की ऑपरेशनच करणं बेस्ट आहे.
बरं.
आणि झाली सकाळी सर्जरी झाली. मुद्दा माझ्या रुग्णालयाचा नाही, मुद्दा डॉक्टरचा आहे की हां, डॉक्टर बेस्ट असलं की रुग्णालय कुठलेही असलं तरी काही हरकत नाही, आणि शासकीय असलं काय आणि प्रायव्हेट असलं काय.
बरं. हां. हां. हां.
हां, आता अं, आर्थिक गणिताचा पण मुद्दा नाही, कारण ह्याला काही लई अं, खर्च पण येणार नव्हता बाहेर जरी विचारलं मी, आणि माझे काही इन्शुरन्स पण आहेत.
बरं. हां.
पण अमय ग्रेट आहे आणि अं, संजीव सर ग्रेट आहेत आणि मुळात त्यांचं तीच अं, आहे, म्हणजे अं, जी काही माझी सर्जरी केली त्यांनी दुर्बिणीद्वारे, तर ती त्यांचं स्पेशलायझेशन आहे.
हं.
आणि अमय सरांना, अं, अमयला, संजीव सरांना मी गेली चार वर्ष चांगलं ओळखतोय. माझ्या दाजीचं एक ऑपरेशन झालं होतं आणि अकलूजला मी ती ऑपरेशन केलं तर दोन तीन वेळा तिथं काय झालं की रिझल्ट नाही आला आणि दोन तीन वेळा रिपीट ऑपरेशन केलं.
बरं. बरं.
पण अमयने ज्यावेळेस केलं आणि संजय सरांनी ज्यावेळेस केलं त्यावेळेस त्यांना रिझल्ट आला आणि तो माणूस आता एकदम ओके. त्यावेळेसपासून याला म्हणजे विश्वासू लोक आहेत आणि ऑपरेशन व्यतिरिक्त आणि अं, दवाखान्या व्यतिरिक्त आम्ही सारखं भेटत असतो, आम्ही चांगले मित्र आहे आम्ही.
हां. बरं.
आणि मी रात्री दाखल झालो, अं, रात्री काहीतरी अकराच्या दरम्यान आलो, अकराच्या दरम्यान येऊन ऍडमिट झालो आणि सकाळी तर अं, सात साडेसात आठला मला ओटीत घेतलं.
आणि नंतर किती वाजता? हां. हं.
एकदम एकदम बढिया हो.
हं. काय अनुभव काय?
आणि ओटी जी मला दाखवली ना, हा आता ओटी लयच ग्रेट आहे आणि ती खूप ॲडव्हान्स ओटी आहे, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही. आता लोक लोकांचं म्हणणं आहे की सिव्हिललाच का बाबा, सरकारी हॉस्पिटलला आहे तर तिथं जरा गैरसोय होऊ शकते, पण अमेयमुळे मी इकडे आलो आणि व्यवस्थित झालं माझं, त्यामुळे काही हा यायला पाहिजे. जे त्याचे प्रॉब्लेम वेगळे असू शकतात आणि डॉक्टर महत्वाचे आहेत. डॉक्टर जर तसे ग्रेट असतील तर काही विषयच नाही आणि दोघ आहेत म्हणल्यानंतर विषयच नाही. आणि मी ह्यांना खूप जवळून बघितले की खूप आत्मीयतेनं पेशंटला हँडल करतात, म्हणजे कुठलाही पेशंट असू द्या. आता मध्ये ससूनला पण सर होते, तर ससूनला पण मी ज्यावेळेस गेलो माझ्या बहिणीला आणि दाजीला घेऊन, तर कुठलाही पेशंट असला तरी ती एकदम आत्मीयतेनं आपला जवळचा कोणतरी व्यक्ती आहे असं ते हँडल करतात, त्याच्यामुळं ग्रेट आहे सगळं. ससूनमध्ये नव्हती, आपलं सिव्हिलला नव्हती झाली नव्हती झाली एक टेस्ट झाली होती फक्त.
SolapUR- कोलोनोस्कोपी केली होती.
हां, कोलोनोस्कोपी केली होती. मला आय बी एसचा प्रॉब्लेम आहे पोटाचा, तर त्या कोलोनोस्कोपी केली होती.
हम्म.
बाकी काही नाही, फक्त त्याची ती जरा न्यूज लय झाली आणि ती लय निगेटिव्हिटी पसरली त्या काळात, आणि त्या काळात मला त्रास पण खूप झाला, लय जणांचे फोन आले आणि लोकांचा एक समज गैरसमज आहे की म्हणजे प्राय ह्याला जर केलं आपण सरकारी दवाखान्यात केलं तर हे होतं बाबा, त्रास होऊ शकतो किंवा काळजी घेत नाहीत तशी. आता ठीक आहे, थोड्याफार गोष्टी असतात त्या, तेवढ्या आपल्याला सहन करावं लागतील, कारण आर्थिक गणित पण आहे, तिथं खर्च पण नसतोय आणि सगळं शेवट डॉक्टर आणि तिथल्या स्टाफवर आहे बघा. मला डॉक्टर आणि स्टाफ ग्रेट असला की संपला विषय. आता ऑक्टोबरमध्ये माझे तीन सिनेमे रिलीज होत आहेत, त्यात राजा राणी नावाचं एक आहे, त्याचबरोबर नाद नावाचं एक आहे आणि कर्मयोगी आबासाहेब एक आहे.
दिग्दर्शन कोण असेल?
दिग्दर्शक तिन्ही वेगळे आहेत. नाद नावाचा सिनेमा आहे त्याचे प्रकाश पवार दिग्दर्शक आहेत, कर्मयोगी आबासाहेब आहेत त्यांचे अल्ताफ शेख डिरेक्टर आहेत आणि राजा राणीचे शिवाजी दलताडे. हो, सूरज चव्हाण.
सुरेश.
हा, सूरज चव्हाणनी दोन सिनेमे सोबत केलेले आहेत. हा, वाटते तर सूरजनी जिंकावं, कारण तो खूप चांगला पोरगा आहे आणि बिग बॉस तर आता आहे, पण गेली चार वर्ष पाच वर्ष झालं माझी आणि त्याची चांगली मैत्री आहे सूरजची, आणि तो स्वभावाने खूपच असा साधा सिंपल असा पोरगा आहे तो आणि प्रेमळ आहे, खूप प्रेमळ आहे तो, आणि त्याच्यामुळेच कदाचित त्याचा फॅन वर्ग आता तसा तयार झालाय. ज्या अगोदर त्याच्या रीलला लोक शिवाय द्यायची किंवा टीका टिप्पणी करायची, पण आता सगळी पॉझिटिव्ह बोलतात, ती भारी वाटते. आता अमय बरोबर काय बोलायचं तर अमय हा माझा सगळ्यात अगोदर खूप चांगला मित्र झाला आणि त्यानंतर डॉक्टर, आणि माझी जी काही त्यांनी सर्जरी केली ती खूप भारी केली आणि विशेष म्हणजे अमयमुळे मी इकडं आलो, मला काही त्रास नाही झाला आणि भारी आहे. असंच आमचं खूप दिवस टिकावं आणि काय मला प्रॉब्लेम आला तर मी सगळ्यात अगोदर अमयला फोन करतो. खूप आत्मीयता आहे ह्या माणसाबद्दल आणि खूप जिव्हाळ्यानं माणूस हा हँडल करतो सगळ्यांनाच, म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळेस ओळख नव्हती त्यावेळेस सुद्धा बघितले की यायला ही माणूस म्हणजे डॉक्टर कसे जरा काय काय डॉक्टर लई सेकट असतात, पेशंट हा आला गेला त्यांना काही फरक नाही पडत. पण हे ह्या माणसाला असं आहे की पेशंट हा खूप जवळचा वाटतो आणि त्या आत्मीयतेने हँडल करतात म्हणून ह्यांच्याकडे खूप पेशंट पण येतात.
पण रुग्ण आपल्याकडे येतो तेव्हा पहिल्यांदी तो रुग्ण आणि कुठलाही रुग्ण याला तुमच्याकडे एक आत्मीयता पाहिजे असते की त्याला तुम्ही कसं बोलता, कसं वागतात. दोन हसून बोला. आपण थोडंसं स्ट्रेसने बोललो तोही घाबरतो. आणि प्रत्येक पेशंट किंवा रुग्ण आपल्याकडे येतो हा व्ही आय पी असा जर ट्रीटमेंट दिली ना, मग अजून खरंच एखादा व्ही आय पी तुम्हाला टेन्शन येते. म्हणजे प्रत्येक पेशंट हा व्ही आय पी म्हणून तुम्ही ठरवला मग अननेसरी तुम्हाला जो ताण तणाव असतो येत नाही. आणि तानाजीचं कसं एक चांगला सज्जन मुलगा आहे, एक मराठी मुलगा चांगला ॲक्टर होतो, आपल्या महाराष्ट्र नाव चांगलं होतं आणि त्याला आपल्या सरकारच्या माध्यमातून चांगली ट्रीटमेंट मिळाली आणि तो बरा होऊन माझ्यामध्ये उद्या घरी जाईल. आणि त्याने स्वतः आपली ओटी बघितलेली आहे, इक्विपमेंट बघितलेले आहे, डॉक्टर बघितलेले आहे, सिस्टर बघितलेले आहे, आमचे जे कर्मचारी आहे ते त्याने स्वतः अनुभवलेलं आहे. सगळ्या आत्मीयतेने येतात आणि तो उद्या डिस्चार्ज होईल. आणि माझ्या मते आपल्या माध्यमातून एक मेसेज जावा की सरकारने जे काही पैसे खर्च केलेले ते आपल्यासाठीच केले रुग्णांसाठी, त्यांनी आमच्याकडे यावं आणि जे काही आमच्याकडे नॉलेज आहे ते त्यातून आपण बरे व्हावं आणि आपलं जे आरोग्य आहे ते सुजलाम सुफलाम अशी मी ग्वाही देतो, विनंती करतो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.